चला पोरं लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या ज्या पोरांचे ग्राउंडमध्ये गॅप आहे आणि महत्त्वाची गोष्ट ज्याला भरती देता येणार आहे त्यांना शुभेच्छा. पण गेली वर्षानुवर्षे मेहनत करत असताना 900 ह्या 10 किलोमीटरचं अंतर त्याला पार करायचे, आज त्याचं ग्राउंड आहे आणि उद्या त्याला तिथं पोहोचायचे. तर तशा महाराष्ट्रातल्या लेकरांनी काय करावं आणि मग त्याच्या दुःखात कोणी हे का आहे का नाही याचा विचार करून फक्त मी लाईव्ह आलो आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे की आपला कार्यक्रम एवढा भारी झाला सध्या, आपली कमेंट म्हणजे स्टेटमेंट असते, कळलं का? आपण जी कमेंट केली का ती स्टेटमेंट असते. आणि म्हणून ताण घेऊ नका की नुकतंच तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल की 5:41 लोकशाहीवर मी जे बोललो होतो त्याची न्यूज आली होती. आता लक्षात घ्या, TV9वाले आलेत बाहेर भेटायला मला, आणि म्हणून आपला जो मुद्दा आहे तो मीडियानं उचलावा लागते आणि म्हणून आपला जो व्हिडिओ कालचा व्हायरल झाला त्यावरून मीडिया आपल्यापर्यंत येणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती एकच आहे, काय जॉईन व्हावं ते जॉईन व्हावं द्या पोरांना, बोलायचं आपल्याला महत्त्वाचा मुद्दा बोलायचा आहे, कुठलाही ताण घ्यायचा नाही आहे. जे होणार ते चांगलंच होणार काही. आणि मॉब जिकडं मॉब आहे का तिकडं सर्वस्व आहे. आपल्या इथं काय बहुमताला व्हॅल्यू आहे भाऊ, हां बहुमत जे 296 मोदी सरकार आहे का, बहुमताला व्हॅल्यू आहे का नाही? आपला महाराष्ट्र असेल 145 हां सरकार. तर महत्त्वाची गोष्ट काय की ह्या मुद्द्यावर बोलत असताना लक्षात घ्या, म्हणजे TV9 असेल, त्याच्यानंतर लोकशाही चॅनल असेल आणि बाकीचे चॅनलवाले लगेच आपल्या क्लासवर आलेत, त्याच्यावर आपला जो मुद्दा आहे मी तो मांडायलोय, त्याच्यामध्ये ज्या ज्या पोरांच्या समस्या असतील, म्हणजे का मला प्रश्न पडतंय हे भांग पितेत, गांजा पितेत का नेमकं 90 हाणतेत, आणि जर हाणत असतील तर मला वाटतं याच्यासोबत बसावं कधी मधी, कारण मला बसल्यावर बी चढत नाही ना, मला सांगता येत तरी समजून बाबा हे असा असा मुद्दा आहे. अरे चालू काय आहे, महाराष्ट्रातले लेकरं कोमात गेले रे, त्यांना अभ्यास करायचा सोडून उद्या एक दिवसामध्ये त्यांना अंतर कसं पार करायचं, काय समस्या झेलायची. आता पहा ना, हे पोरगं आहे, मला सांगा याला एक दिवस पोहोचायचं आहे मुंबईला, कशासाठी? SRPFला, आणि यानं दुसऱ्या दिवशी पोहोचायचं आहे गोंदियाला. आता मला सांगा हे अंतर 910 किलोमीटर आहे, मग याला इमान मी घेऊन देऊ का तुम्ही घेऊन देता? याला जे इमान लागेल ना पोहोचायला एवढ्या फास्ट, त्याला मी घेऊन देऊ का तुम्ही घेऊन देता? आता मी घेऊन द्यायला माझ्याकडे तेवढे नाहीत, तुमच्याकडे आहेत, पण तुम्हाला द्यायचे कसे याचा प्रश्न आहे. आता प्रश्न काय पडला की या पोरानं करायचं काय नेमकं? मग 5-6 वर्षाची मेहनत घातली, तुम्ही आम्हाला झकमारे धंदे सांगितले की आधार कार्ड जोडलेलं आहे, डबल फॉर्म भरता येणार नाही, 17 मे तुम्हाला लास्ट तारीख आहे, त्या ठिकाणी जे फॉर्म भरला त्या ठिकाणचा डबल फॉर्म रद्द करा, ज्या ठिकाणची तुम्हाला भरती द्यायची आहे तीच गोष्ट फक्त क्लिअर केली जाईल असं तुम्ही बोलले होते ना.
Yes or no? मग असं तुम्ही बोलल्यावर तुमचं काम काय होतं? समजून घेणं. पोरानं कुठं कुठं समजून घ्यायचं, काय समजून घ्यायचं. मग त्यानंतर तुम्ही काय केलंय, तुम्ही काय केलं पोरांचं? पोरांचा सर्वात महत्त्वाची गोष्ट आधार कार्ड हे करून डबल फॉर्म रद्द करायला लावला, सिंगल फॉर्म ठेवला आणि महाराष्ट्र गृह मंत्रालयाअंतर्गत ठरलं की पोराला जिल्हा पोलीस, SRPF, कारागृह, बँड्समन आणि चालक हे 5 फॉर्म पोराला भरता येतील, राईट? मग 5 फॉर्म भरता येतील, पोरानं 5 फॉर्मचे पैसे भरले असतील तर गव्हर्नमेंटचा नियम आहे की बाबा त्यांनी काय करावं, ह्या 5 भरत्या त्याला देता याव्यात. आता मला सांगा, 6 जूनला एक परिपत्रक आलं होतं, त्या परिपत्रकामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं ग्राउंड काय करा, कोरड्या जागेवर घ्या. मला सांगा आता भरती प्रक्रिया तुम्ही कशात घेतली? पावसात घेतली, चिखलात घेतली. त्याच्यानंतर जर एखाद्या पोराला इथून समजा इथं 300-400 किलोमीटर अंतरावर जायचंय तर आमचं पोरगं साधन आहे, त्याने इंस्टाग्रामवर भंगार भुंगाराच्या ॲड पाहिलेल्या आहेत, स्टेरॉइड, स्टॅमिना आहे का नाही, बंबार, सूर्या तेल, झिंदा तेल है ना, खाय आणि पळ, गोळ्या खाय, पावरच्या गोळ्या, लागला मग पळायला. आता मला सांग त्या पोराची माती होणार का नाही? मग त्याला दोषी कोण आहे? तुम्ही त्याच्यात अटॅक आला, काय झालं, मेलं तर जबाबदार कोण आहे? तुम्ही आहात. मग तुमचं काम काय? तुम्ही भरती घ्या, तुम्हाला काय ह्याची गडबड आहे, काय तुमच्या मागं लागलंय, तुमचं तुम्हाला माहिती आहे, आम्ही त्याच्या विरोधात नाही. पुन्हा त्याच्यात काही फटोळे असतात, ज्याचा 1-2 मार्कांनी रिझल्ट गेलेला असते, त्याच्यानंतर त्याचं म्हणणं आहे माझी तयारी बरोबर आहे, है का नाही? ते काय म्हणणं आहे त्याचं, नाही नाही आता घ्यायली तर हो द्या, तुमच्या कोण पोटात दुखाले. अरे केळ्या, लोकाचा विचार केल्यावर वरचा आपला विचार करते, आपण लोकाचा विचार केला नाही ना तर लागून तू काय डायरेक्ट रपकन SPच होईना ना, तू लोकाचा विचार करावा लागेल तेव्हा काय होईल, वरचं तू विचार करेल. <clears throat> अरे काहीच खरं नव्हतं आपलं, 34,000 रुपये किराया देताना वांदे होते, आज दिवस बदलले ना. का लोकाचा विचार करतानाच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये क्रिएट होती. मग तुमचं काम काय, बाकीच्यांचं दुःख आहे ते दुःख जर स्वतःचं वाटलं तर काही चांगलं होईल, आणि ते दुःख तुला स्वतःचं नाही वाटलं तर आपला कार्यक्रम डिलीटच होणार आहे. आता मला सांग, या पोरानं 910 किलोमीटर अंतर इथून इथं पार करायचं कसं? म्हणून याच्यात बदल नाही झाला तर 18 तारखेला रस्त्यावर आपण आहेत. पुण्यामध्ये पोरांचा आंदोलन आहे, कशासाठी? वयवाढीचं. त्याच्यात हा मुद्दा आपल्याला लागून धरायचा आहे. SCBCचे पोरं फॉर्म भरायचे राहिले, तुम्ही त्यांचा मुद्दा घेतला नाही. प्रशासन कशात बेजार होतं <clears throat> तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, मग त्यांना ते सर्टिफिकेट भेटलं नाही, अनेक पोरांना फॉर्म भरता आले नाही, त्याच्यात 5 फॉर्म भरायचे होते, झालं काय? आता हा मुद्दा आहे. आता हे पोराचं 21 जूनला ग्राउंड आहे आणि 21 जूनलाच ग्राउंड आहे त्याचा. हा 21 जूनला त्याचा ग्रामसेवकचा पेपर आहे आणि 21 जूनला त्याचा कुठे पोलीसचा पेपर आहे. त्याचा पोलीसचा पेपर कुठे आहे? हो, परभणीचाच आहे बहुतेक, काय नाही लातूरचा आहे. शारीरिक मोजमाप ठिकाण लातूर, कुठला आहे? लातूरचा. मग आता यांना लातूरला जायचं का ग्रामसेवकला जायचं त्याच त्यांना ठरवायचं. मग तुमच्याकडे 2-4 हुशार लोक पाहिजे ज्यांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे की साहेब आपलं असं असं चुकायले. तुम्हाला मी काय सांगितलं, नेमकंच लोकसभेमध्ये लोक तुमच्या विरोधात गेले, तुम्हाला किती रोष ओढून घ्यावा लागला. मग आता जर तुम्ही आमच्या मनाचा विचार केला तर आम्ही विधानसभेत तुमचा विचार करणार आहे, तुम्ही आमचा विचार नाही केला तर आम्ही तुमचा लय मनातून विचार करणार आहेत. मग तुमचं काम काय आहे, आमच्या पोराची समस्या तुम्हाला समजून घ्यावी लागेल. लक्षात घ्या पोरं, नेमकं सांगितलंय पहा, TV9 वाले बाहेर आहेत, लगेच मग त्याच्यावर मुलाखत येणार आहे, म्हणजे रनिंग नो काय जी बातमी येईल ती येईल. लोकशाहीवर 5:41 पहिली बातमी आपली चाललेली आहे, त्यामुळे ताण घेऊ नका. आपल्या ज्या मागण्या आहेत ते SCBCचा असेल, वयवाढीचा असेल, तुम्ही 19 तारखेला तुम्हाला भरती प्रक्रिया चालू करायची. आम्ही त्याच्या विरोधात नाही, सरकार सोबत आहोत. पण सरकारला विनंती आहे, एखाद्या पोराचं हे ग्राउंड आहे ना, कधी 1 तारखेला, तर 5 दिवसाचा गॅप द्या, आमचं पोरगं दोन्ही ठिकाणचं ग्राउंड बरोबर मारेल, जर इथं हुकलं तर तिथं लागल. तुम्हाला 2-2 लोकसभा मतदारसंघात विधानसभेत उभं राहून आमच्या 5 वर्षे बोकांडीवर बसता येते. मग आमच्या पोराला 2 फॉर्म भरल्यानं काय बिघडायले? आमच्या पोरांना होता दिवस 4-5 ठिकाणी भरती दिल्यानं काय बिघडायले? तुम्ही इथं उभे राहिले, तिथं उभे राहिले, पुन्हा आमच्या बोकांडीवर बसायचले ना. मग तुमचं काम आहे या पोराला समजून घ्यावं लागेल. याचा मुद्दा नाही समजून घेतला तर येणाऱ्या काळात मी तुम्हाला सांगितलं, आपल्याला नेता व्हायचं नाही, तसे भंगार धंदे करायचे नाही, आणि कोणतेच पार्टी एवढी पॉवर नाही की त्याच्या चटा उचलायची अवकात आपली नाही. आपला कार्यक्रम लय पुढचा आहे, त्यामुळे आपलं काम काय, आपण पोरासाठी कोणताही कार्यक्रम करणार, आपल्याला नोकरी करायची नाही, काय नाही. काय म्हणतील केसेस होईल, तू लांब राहाय, तू अकला असन तू बाजूला राहाय, ते पडू दे Kangane Sirवर काय केस पडायची, काय व्हायचे, काय फरक पडत नाही. आणि लक्षात घ्या, माघारी फटुरे बिटुरे काही डायलॉग मारतील त्यांनाही सांगलो मी, काही फरक पडत नाहीये. चांगलं काम करताना त्रास होतो, लोक देवालाही शिवा देतात, आपण तर माणसं भेद है ना, त्यामुळे तो विचार करायचा नाही. पोरांना विनंती आहे, आपण याच्याबद्दल एकत्र येणारच आहोत. police bharti घ्या, पण पावसाळा झाल्यावर घेतल्यानं काही रोग होईना, तर पावसाळा झाल्यावर घ्या. आता आमचं पोरगं कसं तरी बापाला पेरणीला काय करेल, मदत करू लागेल, त्याचाही कार्यक्रम वाजीला. आता ते पेरणीला नाही, काहीच नाही, पहिलेच वळू आणि पुन्हा भरतीत पळू, मग त्यांनी नेमकं करायचं काय? असे अनेक मुद्दे आहेत. मायबाप सरकारला विनंती आहे की हा मुद्दा मी सांगितला, पोरो उद्यापर्यंत मी काय करायलो, दुपारी येऊन आपलं ट्विटर अकाउंट तयार व्हायले, त्याच्यावर आपल्याला ट्विटर वार करायचा आहे. त्यानंतर जर नाहीच कव्हर झालं तर 18 तारखेला मी स्वतः पुण्याला यायलो. मी स्वतः पुण्याला काय आलो, त्या पोरांसोबतही आपल्याला लढायचंय. त्यांची मागणी सरकारनं धुडकारून लावलेली आहे. आज त्यांचं दुःख आहे तेच आपलं दुःख आहे. अनेक पोरांची समस्या, 1-1.5 लाख लेकरं असे आहेत की ज्यांचं ग्राउंड आज आले लगेच दुसऱ्या दिवशी. आता हा मुद्दा पहा, हे पोरगा आहे, मला नाव घ्यायची गरज नाही, नाव वाचायची गरज नाही, पोरं कोणतं असेल तर आपलाच विद्यार्थी आहे, पण सांगायचं तात्पर्य 24 जूनला त्याचं ग्राउंड आहे SRPF मुंबईला. आता मला सांग, 24 जूनला त्याचं ग्राउंड आहे SRPF मुंबईला <clears throat> आणि दोन्ही एकाच दिवशी आलेत म्हणा या, आणि 24 जूनला त्याचं ग्राउंड आहे पुणे चालकचं. आता मला प्रश्न पडतोय, यानं आपले 2 पार्ट करायचे का? आ अरे का चित्रपट आहे ते लगे रहो मुन्ना भाई, एकीकडे सर्किट आणि एकीकडे मुन्ना भाई है ना. मग त्या पोरांना करायचं का? अरे थोडं तरी भानावर राहा, लेकरं बेजार येत रे. आणि 12वी जस्ट पास झालेलं पोरगं आहे, त्याच्यात तेवढी मॅच्युरिटी नसती, त्याला अति ओव्हर ताण तुम्ही दिला तर त्याला लवकर मरण जवळ करा वाटते, त्याची मॅच्युरिटी तेवढी नाही ना. मग सरकार मायबापचं काम आहे, बाप समजून घेत नाही, गावातले भिकारचोट डायलॉग घालतात, एवढ्या वर्षी पळू लागला तू काय केलं, त्याला काय माहिती 1600 पळल्यावर कोणी कोण धुपण निघते. मग अनेक जण एवढे डायलॉग मारते, एवढं त्याला सहन करावं लागते. आणि एवढं सहन करताना तुमच्यासारखे लोक पुन्हा ताण देत असतील तर त्या पोरांना समजून कोणाला घ्यायचं, त्यांना आपलं दुःख सांगायचं कोणाला? अरे याचा थोडा तरी विचार करा ना. म्हणून मी काय म्हणलं, पोरं ताण घेऊ नका, 18 तारीख जे व्हायचं ते होईल. नाहीच ऐकलं मी काय म्हणलो, मी वारंवार म्हणलेलो आहे वारंवार की आपल्याला कुठल्याही इलेक्शनशी घेणं नाही, मात्र मग 2024 आपल्याला वन साईड प्रचार करावा लागेल असाच एकट्याचाच, याला मतदान करू नका, ह्याला करा, ह्याला करू नका, त्याला करा. काय व्हायला मग त्याला पोरं लावू आपण टप्प्या टप्प्यानं, कारण दुसरा पर्यायच नाही का. अरे साधी गोष्ट, या गोरगरीब लेकराला समजून घेणार आहे, बेजार आहे ते. आता एका दिवसात त्यानं 24 जूनला मुंबईहून पुण्याला जायचं कसं, त्याला इमान तुम्ही घेऊन देणार का मी घेऊन देऊ? इमान कोण घेऊन देणार त्याला? मग थोडं जरासं काय करा, भांग कमी प्या, नाईन्ट्या कमी हाना, हा कॉमन आहे ना. काय त्या पोराचं दुःख आहे, कोण समजून घेणार त्याला? हा सकाळपासून लाईट नव्हती आमच्या इथं, 2 थेंब पडले, हा परभणी MSCB भुसकून लाईट, 2 थेंबावर लाईट बंद, पोलवर चढला, पोलून खाली आला, हा घातला आमचा कार्यक्रम. जराशी हवा आली, लाईट चालली. सकाळपासून लाईव्ह यायचं होतं, पर्यायच नव्हता, मोबाईलवर लाईव्ह यावं लागलं सकाळपासून. म्हणून विनंती काय पोरो की तुम्हाला इथं एकच पर्याय. आता मी तुम्हाला एक कॉमन गोष्ट सांगतो, मला सांगा या ठिकाणी काही पोरं आहेत. आता एक पोरगा आहे पहा, नाव आहे, बरं नाव सांगत नाही, काहीतरी अलीम नाव आहे, त्याचं SRPFला 20 जूनला ग्राउंड आहे पहा, त्याचं SRPFला 20 जूनला ग्राउंड आहे, सकाळी 5ला त्याला तिथं बोलवलंय. आणि 21 जूनला त्याचं सकाळी 5 वाजता ग्राउंड आहे, त्याला बोलवलंय पहा कुठं, ठाणेला. आता मला सांगा बब्या, हे अंतर आहे पहा 374 किलोमीटरचं आणि त्याला पोहोचायला 5 वाजून 43 मिनिटं बाय कारनं लागणार आहेत. आता हे पोरगं आमचं एवढं भारी आहे का घरून की झपकन बाहेर कार उभी आहे, एक जण ड्रायव्हर उभा आहे, त्यांना लगेच ग्राउंड दिलंय, बढियापैकी त्याला कोणतरी पाणी आणून दिलंय, त्यांना ते पाणी पिलंय, बढिया टावेलनं पुसले, रपकन पुढच्या सीटवर बसले, AC लाव रे, अनेक पुढच्या ग्राउंडला आहे का? हा काय व्यवस्था बेकार आहे भाऊ त्याची. त्याच्या बापाला खत घ्यायला पैसा नाही आहे, कळलं का? गेल्या कित्येक दिवाळ्या गेल्या, बापाला चप्पल बदलता आली नाही, आतली अंडरवेअर बनियाल पण बदलता आली नाही. त्या बापाचं दुःख त्यानं पाहिले आणि त्याला वाटायला कुठतरी ह्या भरतीतून लागावं, काहीतरी स्वप्न साकार करावं, पण त्याच्यामध्ये ही व्यवस्था तुमच्या हातात आहे. अरे तिकडं अमेरिकेमध्ये परराष्ट्रामध्ये है ना तरुण लोक सरकार चालवतात आणि म्हाताऱ्या लोकांना पेन्शन देतात. आपल्या इथं म्हातारे सरकार चालवतात आणि आमच्यासारख्या तरुणांना टेन्शन देतात. हे बदलावं लागेल कुठतरी, है ना. काय स्वप्न काय पाहायचं, किती दिवस पाहायचं, किती दिवस पळायचं, किती टोमणे खायचे, है ना. नोकरी म्हणजे साधी गोष्ट आहे का? लाखो करोडो लेकरं त्याच्यात एवढं मोठं कॉम्पिटिशन, एवढा मोठा सिलेबस, तेवढा वाचायचा आहे, तो वाचताना पुन्हा कॉन्फिडन्स नाही, परीक्षा बरोबर होईल का, परीक्षेतला गोंधळ थांबल का, परीक्षा वस्तुनिष्ठ होईल का, हरामखोर माजलेल्या अवलादी ज्यांच्याकडे पैसा आहे ते पैसे भरून आमच्या जागा घेतील का? त्या पोरांना स्वप्न कोणत्या भरोश्यावर पाहायचं, कसं स्वप्न कसं अचिव्हेबल करायचं, काय करायचं त्यांना? मग याच्यात आमची बाजू काय मानणार आहे तुम्ही आहेत, फक्त आमची आशा काय तुम्ही आम्हाला समजून घ्या. अरे तुम्ही एक तरी गोष्ट करा, चांगले लोक निवडा, त्या लोकांचं ऐका, है ना. भरती प्रक्रियेमध्ये ह्या पोरांच्या समस्या काय त्या समजून घ्या. हे तुम्ही नाही घेतल्या पोरगं करणार काय? मी असे पोरं पाहिले ह्या रोडनं काही काही पोरी पळताना पाहत होतो आपण, नवऱ्यानं टाकून दिलेले, थोडा रंग सावळा बिवळा आहे, त्या पोरीनं स्वप्न पाहिले असते, कोणतरी बाजूची पोरगी पळाली, मी बी तयारी करते आणि लागते, त्या पोरीच्या पायात बूट नाही आहे, तसे पोरी पळताना आम्ही पाहिल्यात. कळलं का? असे पोरं पाहिलेत की त्याला पुस्तक घेताना 200 रुपयाच्या अनेक अडचणी आहेत, त्यावर मात करून कुठतरी शिकायचे, पण तरी पण एक स्वप्न पाहिले, लागलो पाहिजे, कारण गोरगरिबाचं याच्या अगोदर पोरगं लागले आणि म्हणून मी बी लागल, मी बी घराचं चित्र बदलल, माझ्या बापासाठी काहीतरी करेल असं स्वप्न पाहिले. पण एवढं करताना तुमच्यासारख्या दळभद्री व्यवस्थेनं जर व्यवस्था बदलली तर त्या पोराला मरणाशिवाय दुसरा कुठलाही विचार त्याच्या डोक्यात येत नाही. मग विनंती आहे मायबाप सरकारला की तुम्ही या लेकराचं दुःख समजून घ्या, भरती घ्या, आम्ही त्याच्या विरोधात नाही, भरती घेणं चांगलं आहे, राज्यातली बेरोजगारी कमी करणं हे घटनाकारांनी सांगितलंय, ते तुमचं काम आहे, पण ते तुमचं काम कसं पाहिजे, वस्तुनिष्ठ पाहिजे, पोराला समजून घेतलं पाहिजे. आता मला सांगा ना की या ठिकाणी दुसरं पोरगं आहे, म्हणजे असे एक दोन नाही, काळे नावाचं पोरगं आहे सूरज, पोलीस शिपाई परीक्षा आहे त्याची रत्नागिरीला. आता मला सांग, रत्नागिरीला पेपर आहे त्याचा आणि त्यानंतर पेपर आहे रत्नागिरीला 26 जूनला, बाय प्रूफ न बोलायलो आणि लक्ष त्याला सकाळी 6 वाजता बोलिले. त्याच्यानंतर 25 जूनला त्याचा पेपर आहे 2ला आणि त्याला बोलवले 25 जूनला, लक्षात घ्या सकाळी 5 वाजता. आता हे दोघांचं जर अंतर पाहिलं तर 308 किलोमीटर आहे आणि त्याला पोहोचायला लागायले 7 तास 11 मिनिटं. कशाने जाणार पोरगं, काय पोहोचणार, कोणती व्यवस्था त्याला असणार, कोण नेऊन सोडणार आणि मग ते भरती देणार कसं? आता विषय काय काय बोलायलो मी, कारण तुम्हाला 3-3 ठिकाणी उभं राहता येते, 4-4 ठिकाणी उभं राहता येते, इकडं डाऊट आला तिकडं उभं राहता येते. मग या पोरांना हक्काच्या 5 नोकऱ्या आहेत त्या तर परीक्षा देता आल्या पाहिजे, त्याला जिल्हा पोलीस देता आली पाहिजे, त्याची हाईट भरती त्याला SRPF देता आली पाहिजे, त्याच्याकडे चालकचं लायसन आहे त्याला चालक देता आलं पाहिजे, त्याच्याकडे महत्वाची गोष्ट काय बाबा, बँड्समनचा कोर्स केलाय त्याला बँड्समन देता यायला पाहिजे आणि त्याच्याकडे कारागृह त्याला देता आलं पाहिजे. हे तुमचं काम आहे ना, त्यांना 5 फॉर्म भरले होते ना, मग तेच भरता येत नसेल तर याच्यामध्ये चुकलंय कोण, तुम्ही आहे ना, मग त्या पोरांना न्याय कोणाला मागायचा? तिसरं पोरग आहे लय मोठे आहेत, शुभम सोनवणे, परभणी 22 तारखेला police bharti, जिल्हा पोलीस, त्याच्यानंतर SRPF Jalna 24 तारखेला आणि 23 तारखेला छत्रपती संभाजीनगर बँड्समन. आता मला सांग, police bharti ला त्याला आहे 1600 मीटर, त्याला आहे 100 मीटर, त्याला आहे गोळा. आता तो गेला बँड्समध्ये, ग्राउंड जशाला तसंच, का बदल आहे काही नाही. मग आता आज 1600 पळल्यावर उद्या पळल्यावर त्याचा कार्यक्रम होईल का नाही? त्याचा कार्यक्रम होईल का नाही? आज 1600 मीटर पळाला तो आणि उद्या टायमिंग लावून पुन्हा 1600 पळला तर उठल का ते जागेवर? त्याला ग्राउंड होईल का? किती पळणारा किती भारी आहे. त्याच्यात महत्वाची गोष्ट, पावसाला भुसकून घसरला, पुन्हा रस्त्यावर आला, पुन्हा घसरला, पुन्हा रस्त्यावर आला, त्यानं करायचं काय? ते झालं. त्याच्यानंतर SRPF आहे, 1600 मीटर दोनदा पळाल्यावर तिसऱ्या दिवशी त्याला 5 किलोमीटर पळता येईल का? बरं, तीनही ठिकाणी त्याला 100 मीटर फास्ट पळायचे म्हणल्यावर त्याचा स्टॅमिना राहील का भाऊ? त्याला कोणी समजून घेईल का? आता मला हे सांगा. त्याच्यानंतर पाऊस आला, मार्क कमी पडले, ज्याच्या वक्ती कोरडं वातावरण आहे त्याला मार्क जास्त पडले, तर ज्याच्या लकवरच होईल का ना हा कार्यक्रम? म्हणजे याच्या अगोदरच नीटमध्ये तुम्ही डायलॉग घालला का नाही, आम्ही ग्रेस दिलाय, तसं मग इथं तुम्हाला ग्रेस द्यावा लागेल, पुन्हा आमचे वांदे. म्हणून विनंती आहे मायबाप सरकारला, हा विचार करा, हा विचार करणं तुम्ही गरजेचं आहे. पोरो TV9 वाले आलेत, त्याच्यावर लगेच बोलायलोय. 5:41 लोकशाहीवर बोललो होतो, पुन्हा 2-3 चॅनल आपल्याकडे आलेत. मी तुम्हाला वारंवार म्हणलं, vitthal kangane आता आपली कमेंट आहे का, ती कमिटमेंट होती, काहीच नसते. एकदा माणसाचं स्टेटस जमलं का बराबर लोक विचारात घेतात, घ्यावाच लागते त्याला. त्यामुळे तुम्ही विचार करू नका, मी तुम्हाला काय नेता बिता नाही आपण, पण तुमच्यासाठी जे ते काय असेल, मोठा भाऊ म्हणून सांगलो, माहिती सांगतो, आपल्याला जे आहे ते रोखटोक बोलत असतो, आपल्या लेकराला भावनिक करता येत नाही, आपल्याला ते या बसा मै ब्याज घ्या है ना, माहीत हे ह्या व्हेन त्या व्हेन माया बोकांडीवर बसायला या, ते भंगार धंदे आपल्याकडे होतच नाही. तू ये नको येऊ काही फरक पडत नाही, तू आला नाही आला तरी बंद पडत नाही, कळलं का? ते नावावर चालणार आहे. पण विनंती काय आहे की तुमची बाजू मानणं काळाची गरज आहे, कारण त्या पोरांना मी फॉरेस्टमधून इकडं आल्यावर तुमचं दुःख पाहिलेलं आहे जवळून. कित्येक पोराला बूट नसते, अरे कित्येक पोराला पाहिलं मी, चला टी शर्ट आहे ना ते पण नसते, कळलं का? सँडो बन्यालवर पोरं पळताना पाहिले, तू वरचं टी शर्ट त्याला नाही. हिवाळ्यात अनेक श्रीमंताचे लेकरं ट्रॅकसूट घालून पळतात आणि गोरगरिबाच्या लेकराला ट्रॅकसूट माहीत पण नाही. आणखी गोल्डस्टार 280 रुपयाचा बूट घ्यायला काही लेकराकडे पैसे नाहीत. जुने पुस्तकं कोणाच तरी वापरावं लागतात, लॅबमध्ये कोणाचं पुस्तक उसणं मागावं लागतं. ही वेळ जर या देशातल्या आत्ताही युवकांच्या नशिबात असेल तर कुठतरी व्यवस्था चुकीची आहे आणि त्याच्या विरोधात आपल्याला आवाज उठवावाच लागेल. राहिलं सरकार कोणाचं बी आलं आणि कोणी आलं तर आपल्या ताटातली भाकर बदलणार नाही, भाजी बदलणार नाही, आपल्या घराचे पत्र बदलणार नाही. ह्या भिकार चोटांच्या गाड्यावर गाड्या येतील, माड्यावर माड्या बदलतील, है ना, सर्व काही बदलतील, याच्या बायकाच्या साड्या बी बदलतील, आपलं काही बदलणार नाही. त्यामुळे आपलं काम काय की आपल्यात एकजूट लागल, एकोपा लागल, आपलं नेतृत्व करणारं कोणतरी लागल आणि त्याचं आपल्याला ऐकावं लागल. इथं आपण नेतेगिरी काय मोहा क्लास असान मी असान अमकान ढमका म्हणायला, इथं कोणीच मातबर नाही. ठरवणारा तुम्हाला पोरग आहे, पोरासाठी तुम्ही ग्रेट आहात तर पोरग तुम्हाला कोणत्याही स्तरावर ठरवणार आहे. पण तुम्ही पोराचा कार्यक्रम करून भावनिक करून उगं पैशासाठी या क्षेत्रात उतरला असाल तर पोरग तुम्हाला 3-4 दिवसामध्ये घरी बसवायला वेळ लावत नाहीत. अनेक क्लास कोरोना काळानंतर उभारले नाही, बंद पडले तर बंदच पडले का?
आतापर्यंत त्यांनी फक्त या क्षेत्रामध्ये व्यवसाय म्हणून उतरले होते. म्हणून क्लासवाल्यांना विनंती आहे, 18 तारखेला जमलं तर निवेदन द्या. निवेदनाचा महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी विचार होईल. आणि मी ज्यांना बोललो त्या फोनचा व्हिडिओ पण आयडिओ पण टाकतो. त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पोरांनी कॉल केले त्यांना भेटलेले उत्तर पहा एकदा, कसं हिनवल्या चाललंय त्यांना. म्हणजे पोलीस दलातून गरिबीतून लागलेला माणूस, तू एखादा तयारी करणाऱ्या पोराचा फोन आला तर तुमचं काम आहे त्याला समजून घ्या. तुम्ही आरेरावीत बोलू नाही त्यांना, हे तुमचं काम आहे ना. पण तुम्ही त्याला समजून घ्या ना, तुम्ही त्याला कोलायले डायरेक्ट. आठ दिवसा प्रत्येकाचे असतात, प्रत्येकाचे बदलतात. आज आपण आहेत, आपल्या जागी कोणतरी आहेत, माच कुठल्याच गोष्टी जमत नाही. Kangane Sir आज व्हायरल आहे, माझी जागा कोणतरी घेणारच आहे. मी माच करायच्याच नाही. ज्या पायऱ्याचा आधार घेऊन चढलो त्याच पायऱ्यांखाली उतरायचे. हा हा दिवस प्रत्येकाचे बदलणार आहेत. तुमचं काम आहे समजून घ्यावं लागं. त्या पोरांनी करायचं का? आता हे पोरग आहे पहा, अहमदनगर चालक बापा, 8 तास 29 मिनिटं त्याला पोहोचायचं. 2 सकाळी 7 वाजता, नंदुरबार सकाळी 5 वाजता, प्रवास 9 तासाचा. वंकार घुले, चला झाला कोमात गेलं पोरग. काय करायचं त्या पोरानं? त्यानं पोहोचायचं कुठं? अहमदनगर चालक 25 तारखेला, त्याच्यानंतर 2ला पोहोचायचंय 27 तारखेला आणि 28ला नंदुरबारला. 2 नंदुरबारचा प्रवास 9 तासाचा. आता त्याला जेट विमान कोण घेऊन देणार? कुठून आणायचं त्यानं? बरं, एवढ्या गरबीत तिकीट कधी काढायचं? एवढ्या गरबीत बसायचं कोण? सरकारला तो विचार करावा लागेल, मायबाप सरकारला. म्हणून विनंती आहे, 2-1 महिने थांबा जरासं. आम्ही तुम्ही भरती गेले म्हणून आयुष्यपात सांगतो, तुम्हालाच मतदान करतो, तुम्ही सत्तेत या, काही फरक पडत नाही. पण आमचं काम काय, जरासं आमच्या पोराला तुम्हाला साथ द्यावं लागेल. 2-1 महिने, 2 महिने साथ दिली, आम्ही तुमचा प्रचार करू. बाबा याने आमच्या 2 भरत्या घेतल्या, महाराष्ट्रातल्या गोरगरीब घरामध्ये पोलीस भरतीचं पोरगं लागले, म्हणून आमच्या घरातले आम्ही शपथ घेतो की तुम्हालाच आमचं मतदान असेल, पुन्हा पुन्हा 5 वर्ष तुम्ही आमच्या बोकांडीवर बसा, आम्ही कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारणार नाही. पण कधी आता जर तुम्ही आम्हाला समजून घेतलं नाही, समजून घेतलं, कार्यक्रम डिलीट होणार तुमचा. मी काय म्हणालो, आम्हाला बोलायची वेळ पण त्याच्यानंतर काही म्हणतील, हा सर तुम्ही सरकारच्या विरोधात बोलले, असं होईल तसं, काही धतुरा नाही. माझ्याकडे येणारा प्रत्येक व्यवहार माझा रोखटोक लिहिलेला आहे, माझ्याकडे CA लावलेला आहे, म्हणून मग हा कोणीही कार्यक्रम करत नाही. मी आपापाचे कोणाचे 10-5 खाल्ले बी नाही, मग काय धतुरा वाकडं होत नाही. हा, हे महत्त्वाचं आहे, कळलं का? म्हणजे काय असते ना टगे सतरांजा उचलणारे की यांचं सरकार आल्यावर तुम्हाला मोर्चे बिर्चे काय नाही. पहिले आमच्या बोकांडीवर बसले होते, आता तुम्ही बसलेत, दोन्ही सारखेच आहेत. पण विनंती अशी आहे की जिथं आमच्या पोरावर अन्याय होईल त्या पोराची बाजू आम्हाला मांडावीच लागेल. आणि मी तुम्हाला वारंवार सांगितलं, रोखटोक आहे, नो एक्सक्यूजच नाही, कळलं का? त्यामुळे विनंती आहे, याच्यावर विनंती. पुन्हा इकडे पहा, मी भरपूर जणांचं काढले ते. हे प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांनी 6 जूनला परिपत्रक काढलं होतं की कोरड्या मैदानावर ग्राउंड घ्या, जर पावसामुळे ग्राउंड कॅन्सल झालं तर त्याला शेवटी बोलवा त्या पोराला. पण हेही कुठं काय होईल, घातक होईल. एखाद्या पोराला थोडासा पाऊस आला आणि घेतलं ग्राउंड तरी घातक होईल, पोरगं स्लिप झालं, नसवर न चढली, सिनपेन, छातीत गोळा आला, पोराचे डायलॉग, त्याच्यानंतर हे स्टेरॉइड घेणार, त्याच्यानंतर बंबाट काय करणार, हे आगाव काहीतरी औषधं घेणार आणि याचा परिणाम याच्या अटॅक शरीरावर येणार, हार्टवर येणार, मग अटॅक आला आणि मेला तर याला दोषी पण कोण असेल, व्यवस्था असेल. म्हणून सरकार मायबापाला विनंती आहे की काल उद्या पूर्व आपलं ट्विटर अकाउंट मी आज तुम्हाला त्याची लिंक टाकल, लगेच त्याला फॉलो करायचे, कारण उद्या आपल्याला ट्विटर वार करायचा आहे. याच्यात ज्यांचे लांब लांब तारखा भेटल्या, ज्याचं ग्राउंड आले त्यांना माणसाला मग बरोबर चालू आहे, नाही तू लोकांचा विचार कर, वरचं तू हा विचार करेल. लागू आवर्जून सांगायलो, हा आवर्जून सांगायलो, लय पोलीस दलामध्ये लागून बी काही काही जण आहेत आणखी बेजार आहेत, म्हणून लक्षात घ्या, आपलं चांगलं व्हायचं असेल तर लोकांचा चांगला विचार करा, नक्की वरचं तुमचा चांगला विचार करेल. हा, आता इथं पोरांच्या अनेक समस्या आहेत, एक साधी गोष्ट नाही. पावसानंतरच ग्राउंड घ्यायला पाहिजे या मागणीवर आम्ही ठाम आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक शिक्षकांना बोललोय, 9, 9:30ला आम्ही त्याच्यावर लाईव्ह मिटिंग घ्यालो, ते बी काय म्हणतात ठरवतो है ना. त्याच्यानंतर आपल्या मागण्या, त्याच्यामध्ये वयवाढीचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये लक्षात घ्या एकाच दिवशी 2 ग्राउंड घेऊ नये. जर तुम्हाला भरती प्रक्रिया 19 तारखेला सुरू करायची असेल तर एखाद्याला 19ला ग्राउंड आला असेल तर त्यामध्ये 5 ते 7 किंवा 10 दिवसापर्यंत गॅप देण्यात यावा, 5 ते 10 दिवसापर्यंत त्याला गॅप देण्यात यावा, जेणेकरून इथलं ग्राउंड त्याला कव्हर करता येईल. त्यानंतर एवढी तुम्हाला घाई सुटली असेल तर तुम्ही एका एका घटकाचे ग्राउंड चालू करा. SRPF चालू केलं ना तर पूर्ण SRPFच घ्या, आगाऊ बेजार व्हायची गरज नाही. पहिले एक ठरवा ग्राउंड SRPFचं घेतलंय, अख्खे SRPFचंच ग्राउंड घ्या. तुम्ही म्हणले बँड्समन, अख्खं बँड्समनचंच ग्राउंड घ्या. तुम्ही म्हणले काय कारागृह, फक्त कारागृहाचंच ग्राउंड घ्या. तुम्ही म्हणले जिल्हा पोलीस, तर फक्त जिल्हा पोलीसचं ग्राउंड घ्या. आमच्या पोराला कुठलाही ताण नाही, पण तो बी घेत असताना एखाद्याचं काय होईल, शेवटची तारीख लगेच पहिली येईल ना. म्हणून एक काम करा, तुमच्याकडे आधार कार्ड जोडले होतं आम्ही, त्या आधार कार्डवर एकच गोष्ट आहे, एखाद्याचं 19ला ग्राउंड आहे तर 10-12 दिवसाचा गॅप पडून त्याच्या पुढच्या म्हणजे जो दुसरा घटक आहे त्या घटकाचं ग्राउंड थोडं एवढे दिवस सोडून आलं पाहिजे. काय होईल, गोरगरिबाच्या लेकरांना तेवढाच न्याय भेटेल. त्यासाठी फक्त आम्ही बोलायलो. अनेक मुद्दे आहेत है ना, म्हणजे पोराचं अंतर मुख्यालयापासून 400 किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर पावसाळ्यामध्ये आमचं गोरगरिबाचं पोरगं गेलं, त्यांना लॉज करायचा कुठं, त्यांना कुठं थांबायचं, त्याच्या जेवणाची व्यवस्था काय, त्यांना राहायची कुठं. तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत ग्राउंड झाले, पोरगं रस्त्यावर झोपलेलं आहे, आतापर्यंत रेल्वे स्टेशनला झोपलेलं आहे, आतापर्यंत तुम्ही सकाळी बोलवतात म्हणून पोरगं 4ला उठून त्या ठिकाणी मुख्यालयात आलेले आहे. अरे पाऊस चालू असल्यावर त्यांना पोहोचणार कसं, ऑटोवाले भेटतील का त्याला, त्याला त्या मुख्यालयात जाता येईल का, त्याच्यानंतर पावसाचं वातावरण जर तसं असेल तर त्याला पळता येईल का, अनेक अडचणी, त्याच्यात थंडीचं वातावरण होईल. म्हणून विनंती आहे की थोडं याच्यावर सरकार मायबापने विचार करावा. मी TV9वर बोलणार आहे, ते बोलल्यावर लगेच तुम्हाला कळेल, त्यामुळे ताण घेऊ नका. मी आवर्जून सांगत असतो, कुठलाही मुद्दा असो, ते आरोग्यसेवकचा बी असेल, त्यानंतर इकडं ग्रामसेवकची परीक्षा आणि police bharti ची परीक्षा एकाच दिवशी असेल. अनेक पोरांनी मला एक पोरं विनंती करतो तुम्हाला, एक मोठा भाऊ म्हणून सांगलो आईशपथ, तुम्ही अनेक महाराष्ट्रातले पोरं फोन करतात, मग तुम्हाला वाटते सर बोलत नाहीत. मी आईशपथ सांगतो, आज मिनिमम 5-1 हजार फोन आले असतील. आता मला सांगा, मी रिप्ले कोणाकोणाला देणार आणि कोणाकोणाला बोलणार? पोराचं एकच असते सर, 27ला ग्राउंड आले, 28ला येत आले. आता मला फोनवर बोलल्या नेमकं काय होईल? मी काहीच नाही. म्हणून मी कुठलाही मुद्दा सार्वजनिक असेल, पोरांचा असेल तर ते यूट्यूबला असेल, आपल्या इंस्टाग्रामवर असेल किंवा फेसबुकला मांडत असतो, त्याच्याकडे थोडं लक्ष द्यायचा. ट्विटर अकाउंट सांगतो, त्याची लिंक पाठवतो, त्याला काय करा, त्याला काय करतात, रिट्वीट करायचे. ते रिट्वीट करण्यासाठी आपला मुद्दा, बाकीचे मुद्दे मी आपलं निवेदनाचं कुठे रे, हां, या निवेदनाच्या मुद्द्यामध्ये म्हणजे हे बी टाकून देतो तुम्हाला. जिल्हाधिकारी कायम प्रति माननीय जिल्हाधिकारी police bharti शारीरिक चाचणीत बदल करण्याबाबत सन 2022-23 हा बी नमुना तुम्हाला काय करतो आपल्या याच्यावर टाकून देतो. कशावर? टेलिग्रामवर. म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही नमुना काय दिला होता, आम्ही कलेक्टरला कसं निवेदन दिले, त्या पद्धतीनं तुम्हाला पण विचार करता येईल. ज्या पोरांचं ग्राउंड लांब लांब आलं असेल त्यांनी आपली तयारी चालू ठेवा. सरकार विचार करून यांच्या ग्राउंडमध्ये 10-12 दिवसाची वाढीव सूट करून, म्हणजे दिवस वाढून त्यांना ग्राउंड घेईलच तर घेऊ द्या, पण ज्यांची तारीख आली त्यांना डिसमोड होऊ नका, आपला आपण अभ्यास करा. आणि बाकी ज्या पोरांचे संलग्न ग्राउंड आले ताण घेऊ नका, त्या गोष्टीत बदल होणार म्हणजे होणार आहे. ज्या पोरांचं सकाळी एक अभिजित पाटील नावाचं पोरगं होतं, एकाच तारखेला ग्राउंड आलं होतं, नंतर त्या ग्राउंडमध्ये बदल केला गव्हर्नमेंटनं. त्याला का 9 जुलैला काय ग्राउंड होतं त्याचे दोन्ही बी एकाच तारखेला आले, तर गव्हर्नमेंटने त्याच्यात बदल केला आहे. म्हणून मे बी तुमच्याही या गोष्टीमध्ये बदल होणार आहे, तुमच्याही ह्या गोष्टीमध्ये बदल होणार. हो, भरपूर पोरांचे, कळलं का? भरपूर पोरांचे, कळलं का? हां, तुम्ही एकट्याचे नाही, भरपूर, मी काय म्हणलं महाराष्ट्रातल्या भरपूर पोरांचे 19ला इकडं आले, 20ला तिकडं आले, म्हणजे इकडं मुंबईला जाऊ का पुण्याला जाऊ, मी काय म्हणलं महाराष्ट्रातल्या भरपूर पोरांचं पोरं फक्त पावसाळ्यात भरती होता कामा नये एवढा आपला एक विचार होता, पण भरती लांबली तर तुमच्यातलेच काही टगे मला टार्गेट करतील की तू ह्यामुळे लांबली. माझा उद्देश भरती व्हायलाच पाहिजे, पण त्याच्यामध्ये बिनाकामी लेकराच्या शरीराची आणि लेकराच्या मानसिकतेची आणि लेकराच्या आर्थिकतेला भुर्दंड पोहोचता कामा नये. भरती होऊ द्या, शासनाने घ्या भरती, पण लेकराचा विचार करून घ्यावा अशी विनंती आहे. तरी मायबाप सरकारला विनंती आहे, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जाणार नाही, आम्ही एवढे मोठे नाहीत, पण एक वेळ अशी येईल की तुम्हालाही काही निर्णय घ्यायचे आहेत, आमच्या पोराला विचारावं लागतील. म्हणून विनंती आहे, आमचा तुम्ही विचार करा, येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच तुमचा विचार करूया. बोलतो मी, मीडियाला ताण घेऊ नका, कळलं का? हां, मी आपले एवढे दिवस वाईट असताना चेहऱ्यावर स्माईल असायची, म्हणून चेहऱ्यावर स्माईल ठेवा, बाकीच्या लढाया लढायला आम्ही आहेत, कळलं का? ते शब्द देतो. त्याच्यात SEBCचं मॅटर होतं, पोराला वाटलं असेल सरनं हात काढता पाय घेतला, वारंवार बोंबलायचो, एकत्र राहा, 4 तारखेपासून एखाद्या ठिकाणी बसायचं होतं, तुम्ही उठायला नव्हतं पाहिजे, तुमचाही थोडाफार विचार झाला असता. आता साप गेलाय, शेपटीवर दगड मारून पाहू, काहीतरी मारून पाहू, लाठ्या बिठ्या, जमलं जमलं, पण करू, अंतिम सांस तक लढेंगे, कुछ तो बदल जाएगा. चला सर्वांना शुभेच्छा, थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोरांचे सगळे कमेंट एकच होते भरती.